हज यात्रेवर प्रश्न उपस्थित केला तर चालेल का? आमची वारी अशीच सुरू राहणार, मंत्री Nitesh राणेंची अबू आझमी यांच्यावर टीका.
ये हमारे देश को इस्लामिक देश बनाने में बहुत बड़ा हाथ और बहुत बड़ी साजिश कांग्रेस जैसी पार्टियों ने रची थी. इसलिए जो अभी आपने ईरान का जो उदाहरण दिया वो आपको आश्चर्य करने जैसी चीज़ नहीं है. यही चीज़ों के वजह से ही आज कांग्रेस की ये हालत हो गई है और तुष्टिकरण के राजनीति के वजह से ही आज गांधी फैमिली की जो जो कोई विश्वासार्हता कम हुई है वो यही तुष्टिकरण के राजनीति के वजह से. हमारे छत्रपति शिवाजी महाराज और छत्रपति संभाजी महाराज के भूमि में अगर कोई भी वो औरंग्या को बड़ा करता होगा, उसको उसके तलवे चाटने का काम कर रहा होगा, तो फिर उसको भी औरंगजेब के कब्र के बाजू में सुलाने का वक्त फिर आ गया है. उसके बारे में हमारे शिव भक्त और हिंदुत्ववादी कार्यकर्ता जरूर उसके बारे में निर्णय लेंगे और ऐसे औरंग्या को प्रेमी के लोगों को हमारे महाराष्ट्र में रहने का कोई अधिकार नहीं.
धुळे शहरातील काही आदिवासी बांधवांनी शबरी आवास योजनेअंतर्गत घरकुल मिळावे यासाठी धुळे महानगरपालिकेकडे अर्ज व संपूर्ण प्रस्ताव सादर केला. धुळे महानगरपालिकेतील उपअभियंता बांधकाम विभाग यांनी सदर प्रस्ताव पुढील कारवाईसाठी आदिवासी प्रकल्प विभागाकडे वर्ग केला. मात्र या आदिवासी प्रकल्प विभागाच्या वतीने काही लोकांच्या घराची पाहणी केली असता मात्र काही ठिकाणी पाहणी न करता निघून गेले. या प्रकरणी राष्ट्रवादीच्या आदिवासी आघाडीने आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्याकडे पत्रव्यवहार केला. त्यानंतर आदिवासी विकास मंत्री उईके यांनी संबंधित विभागाला लेखी आदेश देऊनही पात्र लाभार्थ्यांच्या घरी पाहणी करण्यासाठी अधिकारी गेले का नाहीत? त्यामुळे संतप्त आदिवासी संघटनांनी धुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या आवारात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलने केली. येणाऱ्या काळात जर पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी आदिवासी संघटनांच्या वतीने देण्यात आला.
मी अशोकभाई धुळकर, राष्ट्रवादी काँग्रेस राज्य उपाध्यक्ष, आदिवासी समाजाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी आहे, शबरी घरकुल योजना संदर्भात गेल्या सात आठ महिन्यापासून या आदिवासी बांधवांनी, शहरातील आदिवासी बांधवांनी फॉर्म महानगरपालिकेत जमा केलेत. महानगरपालिकेने संबंधित विभाग आदिवासी प्रकल्प विभाग धुळे यांच्याकडे प्रस्ताव पाठवला, पण त्यांनी त्या घरकुल योजनासाठी टाळाटाळ करतायत, कारण निधी आल्यावर सुद्धा या लोकांना वंचित ठेवतायत. आज बोटावर मोजकेच लोकांना घरकुल योजना दिली जात आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब सांगतात की दोन हजार बावीसपासून सर्व लोकांना, जो गरीब असेल, दुबळा असेल, त्यांना घरकुल योजना देण्याचे काम सुरू केले, परंतु इथले शासन प्रशासन अधिकारी मुख्यमंत्र्यांचं ऐकत नाही, आदिवासी मंत्रींचं ऐकत नाही, भारताचे पंतप्रधानांचे ऐकत नाही. म्हणजे नेमकं काय करायचं, आम्ही कोणाकडं माग न्याय मागायचं? आज या ठिकाणी दडपशाहीपणे काम चालू आहे. आदिवासींना घरकुल योजनापासून वंचित ठेवतायत. शासनाच्या ज्या योजना आहेत केवळ कागदपत्री आहेत, टी व्ही चॅनलवर चांगल्या दिसतात, वर्तमानपत्रावर चांगल्या दिसतात, परंतु खरोखर या योजना या गोरगरीब जनतेपर्यंत पोचतात का? यांनी केंद्रीय सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने त्यांची चौकशी झाली पाहिजे. कारण असा अधिकाऱ्यांवर वचक राहिला नाही. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदेश देतात, आदिवासी मंत्री आदेश देतात, भारताचे पंतप्रधान आदेश देतात, परंतु त्यांच्या आदेशाला अधिकारीच मानत नाही. याच्यासाठी आम्ही या ठिकाणी निषेध.
रिक्षाची भाडेवाढ चार महिन्यांपूर्वी सरकारने दिली आहे. पूर्वी रिक्षाचे मीटर भाडे तेवीस रुपये होते, त्यात तीन रुपये वाढ करून सव्वीस रुपये करण्यात आले आहे. प्रवाशांना बोजा पडू नये म्हणून आम्ही भाडेवाढ लागू केलेली नव्हती. रिक्षा मीटरचे रिकॅलिब्रेशन होणे बाकी होते. आता पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झाले आहे. वाहतूक शाखेकडून ओव्हरसीटवर कारवाई सुरू केली आहे. दहा हजार रुपयांचा दंड वसूल केला जात असून हे अन्यायकारक आहे. सरकारकडे दाद मागणार. भाडेवाढ प्रत्येक रूट आणि शहरात झाली पाहिजे. शेअर रिक्षा तीन ते चार रुपये भाडेवाढ करण्यात आली असून महागाई ही प्रत्येकाला आहे, त्यानुसार ही भाडेवाढ सरकारने दिली आहे. प्रवाशांनी भाडेवाढ द्यावी असे मत संतोष नवले यांनी व्यक्त केले आहे.
प्रवाशांना जास्त बोजा पडावू नये म्हणून आम्ही ते थांबलो होतो आणि आमचे काही मीटर रि रिकॅलिब्रेशन होणं बाकी होतं, पण आजच्या तारखेला पंच्याण्णव टक्के मीटर रिकॅलिब्रेशन झालेलं आहे. सर्व रिक्षाचालकांनी पंच्याण्णव टक्के रिक्षाचालकांनी सव्वीस मीटर केलेलं आहे आणि काही रिक्षाचालक आता करत आहे. पण ह्याच अनुषंगाने आता आम्ही ठरवलं आहे की बाबा आता वाहतूक शाखेच्या विभागाने ओव्हरसीटवर क कंपल्सरी कारवाई केल्यामुळं आणि दहा हजार रुपये सहासष्ट एकशे ब्याण्णव कलम लावून आणि दहा हजार रुपये कलम दंड होतो आहे आणि कोर्टात पाठवत आहे. हे अन्यायकारक आहे. याच्याविषयी आम्ही लवकर डी सी पी पंकज शिरसाट साहेब, वाहतूक शाखा ठाणे येथे भेट देणार आहोत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी आम्ही लवकरच भेट घेऊन
किती वा वाढ किती केला आणि कुठे कुठे झाली आहे वाढ?
वाढ प्रत्येक प्रत्येक शहरामध्ये झालेली आहे, प्रत्येक रूटला झालेली आहे. कमीत कमी तीन ते पाच रुपयाची शहरमध्ये वाढ झालेली आहे. तरी प्रवाशांना माझी विनंती विनंती आहे, आज तुम्हाला थोडा भुदंड वाढला असेल पण नाईलाज आमचाही, कारण की आम्हालाही महागाई तसे तुम्हालाही महागाई तसे आम्हालाही महागाई आहे. त्या महागाईच्या दृष्टिकोनाने शासनाने आम्हालाही सव्वीस रुपये मीटर केलेले आहे, वाढवलेला दर वाढवून दिलेला आहे, तीन रुपये दर वाढवून दिलेला आहे मीटरला. त्याच अनुषंगाने आम्ही शहरलाही तीन ते पाच रुपयाची दरवाढ केलेली आहे. तरी प्रवाशांनी पण ती द्यावी शहर रूटमध्ये आणि प्रवा रिक्षाचालकांनी ती योग्यरीत्या भाडे घेऊन प्रवाशांना सेवा द्यावी.
दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्राची सुरुवात पी एम श्री सावित्रीबाई फुले प्राथमिक व माध्यमिक विद्यालय बाबूपेठ चंद्रपूर येथे जल्लोषात झाली. विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन आणि गोड खाऊ वाटून स्वागत करण्यात आले. या प्रवेशाच्या प्रसंगी चंद्रपूर महानगरपालिकेचे उपायुक्त चंद्रावर प्रामुख्याने उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून पालकांचाही प्रतिसाद उत्स्फूर्त होता. शाळेने मागील दोन वर्षांपासून C B S E pattern सुरू करण्याचे प्रयत्न केले आहेत. शासनाच्या आदेशानुसार यंदापासून पहिल्या इयत्तेपर्यंत सी बी एस ई अभ्यासक्रम लागू करण्यात आला आहे, असे शिक्षण अधिकारी नीत यांनी सांगितले आहे. सर्वसामान्य कुटुंबातील मुलांनाही आता सी बी एस ई शिक्षणाची संधी मिळणार. पालकांनीही मोठ्या विश्वासाने आपल्या मुलांना प्रवेश घेतला आहे. शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक व मान्यवरांच्या उपस्थित शाळेच्या नव्या पर्वाची सुरुवात उत्साहात झाली. नाशिकच्या द्वारका सर्कलच्या विषयी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी लक्ष घातल्याने द्वारका सर्कल ट्रॅफिक समस्या मिटवण्याची शक्यता असून कळंबोली जंक्शनच्या धर्तीवर होणारा द्वारका सर्कल विकसित करून नाशिकच्या द्वारका चौकात होणारा दोन अंडर बायपास बोगदा तयार होणार असून द्वारका ते नाशिक रोडपर्यंत सहा लेन विथ फुटपाथ रस्ता करण्याचा देखील निर्णय घेतला आहे. गेल्या काही वर्षापासून या द्वारका सर्कलवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत होती. त्यामुळे वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आमदार देवयानी फरांदे यांनी नितीन गडकरी यांची भेट घेतली. तसेच नागपूरमध्ये अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन याच बैठकीत वाहतूक कोंडी सोडवण्याचा निर्णय झाला असून याचे काम आगामी कुंभमेळ्याच्या अगोदर आणि नंतर अशी दोन टप्प्यात होणार आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यानंतर बहुचर्चेत नाशिक रोड ते द्वारका उड्डाणपूल देखील होण्याची शक्यता आहे, असे आमदार देवयानी फरांदे यांनी सांगितले आहे.
वर्ष मी त्या उड्डाणपुलाच्या विषयांमध्ये आपण बघत असाल की मागे मी गडकरींची आठ आठ वर्षांपूर्वी भेट घेतली होती आणि त्याच्यानंतर गडकरी साहेबांनी जवळपास अकरा कामं जी आहेत त्याच्यामध्ये मंजूर केली आणि त्याच्यामुळे उड्डाणपुलावरती असलेला एंट्री एक्झिट वाढवण्यात आला. कन्नमवार पूल जो आहे हा टू वे करण्यात आला. मुंबई के के वाघ कॉलेजच्या इथं ज्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये अपघात घडत होता त्या तिथं देखील फ्लायओव्हर नवीन करण्यात आला. अशी अनेक कामं जे माननीय नितीन गडकरी साहेबांनी मंजूर करून दिली होती. पण द्वारकाचा जो प्रश्न जो आहे हा अतिशय गहन होता. त्याच्या त्या ठिकाणी अतिक्रमण खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि जे काही अंडरपासमधले जे त्याचे जे एक्झिट बाहेर काढलेले आहेत ते रस्त्याच्या मध्ये आहेत, त्या काही ठिकाणी चुकीच्या पद्धतीने झालेल्या आहेत आणि म्हणून गडकरी साहेबांची भेट घेण्यासाठी मी गेले होते. तर त्या ठिकाणी अंडरपास करावा आणि ज्याच्या माध्यमातून सारडा सर्कलवरून जाणारे जे लोक आहेत ते काठेगल्लीच्या इथं अंडरपासमधून बाहेर पडतील आणि त्यामुळे द्वारकेवरची ट्रॅफिक जी आहे ही कमी होऊन जाईल. आणि त्याच्यामध्ये दोन विषय त्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि गडकरी साहेबांनी देखील सांगितले की जो काही समृद्धी हायवे जो आहे, समृद्धी हायवेवरून द्वारकापर्यंत येणारा जो रस्ता जो आहे तर त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही अडचणी होत्या, त्या दूर करण्यासाठी समृद्धी हायवे जिथं सिन्नरला उतरतो तिथून काही रस्ता जो पूर्ण जो आहे सिन आपल्या इथं नाशिकमध्ये द्वारका पॉईंटवरती येणारा हा सिक्स लेन करण्यासाठीचं त्यांनी सूचना केलेल्या आहेत. आणि द्वारकेला जे आपल्या द्वारकेपासून म्हणजे नाशिक रोडपासून ते द्वारकेपर्यंत जो येतोय तो सिक्स लेन्स विथ फुटपाथ करण्यासाठी सांगितलंय आणि त्याच्यामध्ये हा अंडरपास पण. आणि त्याच्यामध्ये माननीय गडकरी साहेबांनी एक सूचना अशी केली की त्याच्यामध्ये कळंबोलीच्या धर्तीवरती हा जो द्वारका पॉईंट जो आहे त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात यावी. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी ट्रॅफिकचा खोळंबा होतो.
तिसऱ्या भाषेसंदर्भात जो शासनाने निर्णय घेतला आहे त्यामध्ये तिसऱ्या भाषेच्या संदर्भात कुठेही अनिवार्य शब्द नाही. तिसरी भाषा विद्यार्थी ज्या त्यांच्या पालकांना अपेक्षित असेल त्यांच्यावर सोपवले आहे. पहिली दुसरीतील विद्यार्थ्यांना बडबड गीतातून भाषा शिकवली जाते, ती कुत्सित पद्धतीने नाही तर केंद्र शासनाच्या वतीने नॅशनल एज्युकेशन पॉलिसीज धोरण आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून त्यांना आवश्यक शिक्षण दिलं जाणार आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आदेश देतील त्यानुसार निर्णय घेतला जाईल. मराठी भाषेला कमी लेखन हा उद्देश नाही असे दादा भुसे यांनी सांगितले आहे.
अ, त्रिसु त्रिभाषा सूत्री याबद्दल काहीतरी बैठक.
आज विदर्भाच्या शाळेंचा पहिला दिवस आहे आणि विद्यार्थ्यांचं शाळेमध्ये स्वागत करण्याच्यासाठी आमदार महोदयांच्यापासून, माजी आमदार महोदयांच्यापासून, सरपंच ताईंच्यापासून तर आपण बघितलं असेल की संपूर्ण गाव या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होतं. जसं मागच्या सोमवारी महामहिम राज्यपाल महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्यापासून सर्व मंत्रीगण, सर्व सन्माननीय खासदार महोदय, आमदार महोदयांच्यापासून स्थानिक पातळीवरच्या लोकप्रतिनिधींपासून प्रशासनाच्या अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांच्यापासून तर स्थानिक अधिकाऱ्यांच्यापर्यंत गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. त्याच धर्तीवर आज केंद्रीय मंत्री महोदय जाधव साहेबांच्यापासून आम्ही सर्वजण विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत करण्याचा कार्यक्रम, उपक्रम संपन्न होतो आहे. मी सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्यांच्या भावी शिक्षणासाठी, आयुष्याच्यासाठी आपल्या राज्याच्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.